ह्या देवाबद्दल अशा खूप अशा आख्यायिका सांगण्यात येतात इथे जाणकारांच्या मते. आता हे मंदिर जेव्हा बांधलं, इथे जेव्हा लिंगाची स्थापना केली, खूप मोठं असं लिंग आहे तिथे, त्याच्या खाली त्याचं वास्तव्य आहे आणि ते आजही आहे. ते जे पाणी आहे ते पाणी कोणाला कितीही गंभीर आजार असेल आणि त्याला ते जर पाणी प्यायला दिलं तर त्याचा तो असाध्य रोगही बरा होतो, अशी इकडच्या गावकऱ्यांची खूप मोठी श्रद्धा आहे. आणि दुसरी एक आख्यायिका आहे या देवाबद्दल, ती अशी सांगण्यात येते की ह्याच्या समोर पावनाई आणि भराडी ह्या दोन देव्यांचं मंदिर आहे या गावातले. तिथे ग्रामदेवतेमध्येच आहेत ते, त्या दोन देव्यांचं मंदिर आहे. पावनाई ही इकडची माहेरवासी आणि भराडी आहे ती ह्या देवाची बहीण. एकदा काय झालं की जो कोण एक इथे लिंगाचा जो कोण मोठा भक्त होता तो इथे रोज त्या देवाची सेवा करायची. इथे रात्री कोणाला झोपण्याची परवानगी नाही. तो जो देवाचा भक्त होता तो इथेच देवाच्या येणाऱ्या जाणाऱ्या वाटेमध्ये झोपायचा. देवाने त्याला तीनदा समजूत घातली की बाबा तू माझ्या वाटेमध्ये झोपू नकोस, मला माझ्या बहिणीला भेटायला जायचं असतं. पण तो काय ऐकला नाही. शेवटी त्याला देवाने शासन केलं आणि त्याला घरी पाठवलं. त्याच्यानंतर एकादशीच्या दिवशी जेव्हा इथे देवाचा उत्सव असतो ना, त्याच दिवशी फक्त भक्तांना आणि इतर लोकांना या मंदिरामध्ये मुक्काम करायची परवानगी आहे. त्या व्यतिरिक्त ह्या मंदिरात कोणालाच मुक्काम करण्याची परवानगी नाही त्या दिवसाव्यतिरिक्त. आणि ती प्रथा ना आजही या गावात चालू आहे की इथे रात्री कोण मुक्काम करत नाही. ह्या देवाबद्दल आणखीन एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे इथे बाजूला तीन गावं आहेत, तुळसुळी, मानकुली आणि केरवडे. ह्या देवाचा वटवण्याच्या देवाशी वाद आहे, देवस्थानाशी वाद आहे, त्यांचा फार पूर्वीपार चालत आलेला वाद आहे तो. तर त्यांच्याशी वाद घालण्यासाठी या देवाने या तिघांना एकत्र यायला सांगितलं. त्यामध्ये तुळसुळीचा लिंग, केरवड्याचा, भव्याचा केरवड्याचा जगन्नाथ आणि मानकुलीचं देवस्थान, या तिघांना आमंत्रण दिलं. त्यात तुळशीचं जे देवस्थान होतं त्यांनी सांगितलं की तू पुढे जा, मी येतो. तो काय गेला नाही. हे चौघ जण जाऊन तिकडे वादावाद करून आले. तिथून आल्याच्या नंतर हा देव फार रागिष्ट, राग, ह्याला देवाला फार राग आला होता. तो तसा आला आणि तुळसुळीच्या देवस्थानाला त्यांनी लात मारून ते मंदिर फार उद्ध्वस्त करून टाकलं. तर त्या देवाचा राग बघून त्या गावची देवी आहे गोटना देवी, ही घाबरली आणि तिकडे एक तळी होती, म्हणजे तिथे चिखल आहे, त्या चिखलाने बुडलेल्या तळीत जाऊन ती लपून बसली आणि तेव्हापासून तिचं नावच गोटना देवी असं पडलं. तिथून मग एक अशी प्रथा चालू झाली की वटवण्याची माणसं आहेत त्यांची आणि मुली ह्या मानकुली, केरवडे आणि मुळदे या गावच्या पोरींना देत नाही. आणि मुळद्याचे जे आहेत ते केरवडे आणि मानकुली ह्या पोरापोरींशी लग्न करत नाही, कारण ते भाऊ बहीण म्हणून भाऊ बहिणीचं एक नातं तसं जमलेलं नाही. आणि जर का समजा चुकून कोणी लग्न केलं तर त्यांचा काही संसार टिकत नाही. आणि हे सत्व आहे आणि हे सत्य आजही ह्या गावात तुम्हाला पाहावयास मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी हे सगळी वादावाद झाली त्यावेळी ह्या देवाने तुळसुळीच्या देवाला बजावून सांगितलं की ज्यावेळी तुझं लग्न असेल, म्हणजे ज्यावेळी तुझ्या इथे मंगल कार्य असेल, दसऱ्याच्या दिवशी त्या देवस्थानाचं विवाह असतं, विवाह सोहळा असतं, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझा जो ढोल आहे त्याचा आवाज हा माझ्या रयतेला ऐकायला आला नाही पाहिजे. आणि ते आजही आहे की तिकडचा ढोल जेव्हा वाजतो त्याचा आवाज अजूनपर्यंत ह्या मुळड्याच्या गावात ऐकायला येत नाही. आणि इकडचे जे वसात, जे म्हारकीचे वतनदार म्हणतात त्यांना, म्हारकीचे वस, हे ढोल वाजवायला त्या गावात जात नाही. आणि ही प्रथा फार पूर्वीपार चालत आलेली आहे. अशा बऱ्याच खूप प्रथा आणि कथा आहेत ह्या देवाशी घेऊन. मी ह्याची पुढे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती करून देणारच आहे. आता देवा लिंगेश्वराचे आलोय इथे मी, त्याला आता प्रणाम करतो आणि आता माझ्या पुढच्या मार्गाला मी निघतो. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर अवश्य भेट द्या. अजून अशा खूप माहित्यांचा मी तुम्हाला कोकणातल्या गोष्टींचा उलगडा करणार आहे. माझ्यासोबत राहा.